एक महिन्यानंतर अहो घरी आले आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल. पप्पा आले ती गोष्ट वेगळी आणि पप्पांनी मोठं गिफ्ट आणलं आहे ती गोष्ट वेगळी होती यांच्यासाठी. खूप दिवसांनी जेव्हाही आम्ही रंकाळ्यावर जायचो तर यांचं मुलांचं तेच असायचं की ही गाडी आम्हाला पण पाहिजे पप्पा. तर यांनी फायनली ती गाडी आणली आणि घरात कोणतीही छोटी मोठी वस्तू आणली की आपण पूजा करतोच आणि हे मुलांसाठी मोठ्या थारपेक्षा कमी नव्हती ही गाडी, कारण खूप एक्सायटेड होते दोघंही तिघंही. तर पूजा करून घेतोय. तर आमच्याकडे हे तिला शिकवत होतात. ही माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, मग खरं तर माझीच म्हणावी, कारण हे ना तिघं सोबतच असतात आणि जास्त करून माझ्याकडेच असतात. तर आमच्याकडे ना मराठवाड्यात अंगठ्याने लावलं जातात, ना मोडलं जातं आणि पूजा कोणतीही केली जाते. इकडं दुसऱ्या बोटाने केले जातं, पण आमच्याकडे जेव्हा हळदी कुंकू वगैरे होतं तर अंगठ्याने केलं जातात. तेच हे तिला शिकवत होते. आणि पसारा तुम्ही बघू शकताय. आणि पूर्ण आल्यावर पहिले बॅगा पूर्ण इकडं तिकडं टाकून दिलं त्यांनी आणि ओवाळून वगैरे घेतलं, औक्षण करून घेतलं. आणि हा जो आनंद आहे ना, हे एक एक महिन्यानंतर आले त्याचा आनंद एक वेगळाच होता मुलांसाठी. नंतर चालू वगैरे करून बघितली, नंतर आम्ही जेवण वगैरे केलं. खूप उशीर झालेला यांना पूर्ण आवरायला. आणि आता हे चालू वगैरे करून बघत आहे गाडी वगैरे कसे कसे काय काय फीचर आहे त्याच्यामध्ये ते दाखवत आहे. आणि मुलीचं चाललं होतं तिच्यासाठी जे काही वस्तू आणलेल्या होत्या त्या पांगवणं.
हो नमस्कार, मी पूजा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये डेली व्लॉग वगैरे काही नाही असणार आहे, कारण अहो आलेत घरी. तर एक महिन्यानंतर ते घरी आले. मुलांचा आनंद तर बघण्यासारखा होता, पण ते जो स्टार्टिंगचा जो हे होतं ना व्हिडिओ मी घेऊ शकले नाही, कारण मी त्यांना घ्यायला गेलेत आणि ते घाई गडबडीत आम्ही आलो, ते बॅगा टाकल्या. त्याच्यानंतर त्यांनी मुलांसाठी खूप मोठं गिफ्ट आण आणलं आहे ह्यावेळेस, तर ते तेही मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन काय आहे ते. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला काय दाख त्यांनी मुंबईहून मग आमच्यासाठी काय काय आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण ते काय वस्तू आणली आहे ती महत्त्वाची नसते, पण ती किती प्रेमाने आणि किती मनाने आणली आहे ती महत्त्वाची असते. मी कधीच त्यांना माझ्यासाठी काहीतरी घ्या असं कधी म्हणत नाही. हां, काही जिथे इन्व्हेस्ट करायचे किंवा ते आपल्या फ्युचरसाठी जे काही चांगलं आहे ना ते मी नक्कीच त्यांना त्याच्यासाठी मी परत परत त्यांना रिपीट सांगत असते की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. पण मी स्वतःसाठी मला हे पाहिजेच आणि मला हे द्याच असं मी त्यांना हट्टपूर्वक कधी मागत नाही. पण ते खूप वेळा म्हणजे मला डेली यूजचे कपडे मी कधी घेतच नाही जास्त करून, तेच आणत असतात मुंबईला गेले की. तर सगळ्यात अगोदर मुलांसाठी रेनकोट आणलात, हे मुलीसाठी आणलात.
कारण आता सध्या इथं पावसाळा ऑलमोस्ट आता थोडंसं संपत आला आहे, पण इथं जेव्हा आम्ही घ्यायला गेलो तर जसं पाहिजे होते तसे रेनकोट आम्हाला मिळाले नाही. डीमार्टमध्येही आम्ही बघितले पण जसे पाहिजे होते तसे नाही भेटले. त्याच्यानंतर हा एक हा पण रेनकोट मुलासाठी आहे. मला पण मागच्या वर्षी मुंबईहूनच आणला त्यांनी. म्हणजे तिथं बऱ्यापैकी वस्तू चांगल्या भेटतात, म्हणजे क्वालिटी असू दे पण जे व्हरायटी आहे ती भरपूर असते इथलच्या आणि तिकडच्या मानाने, कारण मुंबईमध्ये तर सांगायची गोष्टच नाही वस्तूंची. त्याच्यानंतर हे प्लाझो सेट आणलेत माझ्यासाठी. ह्याची किंमत ते सांगत नाही मला कोणत्याच वस्तूची, कारण मी खूप हे सांगते की एवढी महाग असं तसं सांगत असते. इव्हन त्यांनी गाडी आणली ना मुलांना, त्याची पण किंमत मला आत्ता कळाली. एक दिवस झालाय पूर्ण येऊन, म्हणजे काल ते संध्याकाळी आणलेले. तर आज माझा काही व्हिडिओ टाकायचा होता, आज आला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येत येतोय. म्हणजे ते मला कधीच वस्तू सांगत वस्तूची किंमत आहे ते सांगत नाही, कारण मी खूप वेळा हे सांगत असते की एवढी नको, एवढी महाग कशाला, असं तसं सांगत असते त्याच्यामुळे. तर हा एक प्लाझो आहे, खूप छान आहे, क्रशमध्ये कापड आहे आणि कम्फर्टेबल आहे. त्याच्यानंतर हा हा पण खूप छान आहे आणि तसाच क्रशचा कापड आहे. डेली यूजलाही आपण बाहेर जातो तेव्हाही वेअर करू शकतो, खूप कम्फर्टेबल आहेत. आणि त्याच्यानंतर हे एक कुर्ती सेट, कारण मला आता कपडे भरपूर आहे तरी घेऊन आलेत. हा ड्रेस याला थोडीशी फिटिंग करावी लागेल कारण खूप मोठा आहे, एक्सेल साईज आहे. मला एम किंवा एल बरोबर येते, पण हे थोडं जास्त मोठं वाटतंय, तरी याला आपण थोडंसं मशीन आहे आपली तर थोडीशी स्टिच करूयात मध्ये. तर अशा प्रकारे कॉटनचा कापड आहे, त्याच्यामुळे थोडं महागच असणार आहे, पण सांगत नाही आहे. छान आहे. पहिले मी ना लॉंग जे स्लीव्ज असतात थ्री फोर ते घालायचे नाही, कारण मला असं वाटायचं ते थोडंसं एज जास्त दिसतंय आणि खूप असं गबाळा टाईप दिसतंय असं मी म्हणायचे. पण नाही, आपण जर कम्फर्टेबल त्याच्यावर सगळ्या गोष्टी व्यवस्थित वेअर केल्या ना, त्याच्यावरचं मग जे आपण पॅन्ट लेगीज न घालता एखाद्या वेळेस प्लाझो किंवा सिगार पॅन्ट ह्या जर ट्राय केल्या तर नक्कीच ते छान दिसते. त्याच्यानंतर हे हे मला खरंच पाहिजे होतं आणि मी त्यांना म्हणजे असं सांगितलेलं की माझा जो पॉकेट आहे, म्हणजे मी डेली भाजीला वगैरे जाते किंवा बाहेर जाते, दुसरे दोन तीन पर्स आहे पण असा छोटावाला मला खूप आवडतो, तर हा घेऊन आलेत. हा कलर मला आवडला नाही, कारण हे ग्रीन नाही, याच्यामध्ये गोल्डन किंवा ब्लॅक वगैरे असला तर छान दिसला असता. हा पण छान आहे, पण क्वालिटीच्या मानाने खूप चांगला आहे. आणि याची किंमत याची किंमत पण त्यांनी सांगितलेली नाही आहे. दोन चेन आहेत आत आणि हे एक साईडला आहे.
पुढं पण दोन झिप आहे, पण ह्याच्यात ठेवू शकतोय आपण, ह्याच्यात पण काही, पण इथं काय एवढी सेफ्टी नाही आहे, आताच ठेवायचं जे काय, पण चांगलं आहे. कारण हेच माझ्यासाठी मेन आहे, कारण मला असला पर्स म्हणजे आपण मी बाहेर जाते ना, म्हणजे आता जेव्हापासून मी गाडी शिकले तेव्हापासून बाहेर जाते तर मला असा पर्स पाहिजेच असतो, मोबाईल किंवा माझे काय डेबिट क्रेडिट कार्ड असतात ते, परत जे काही वस्तू असतात आपण लागतात बाहेर गेल्यावर, हँड म्हणजे छोटं नॅपकिन वगैरे हे सगळं असतं. तर एवढं सगळं ते घेऊन आले. आणि मेन गोष्ट म्हणजे मुलांना खूप आनंद झाला आहे, त्यांच्यासाठी खूप मोठा गिफ्ट आणला आहे. कारण मुलाचा बर्थडे आम्ही गावाकडे होतो, थोडंसं प्रॉब्लेम होती काहीतरी, त्याच्यामुळे व्यवस्थित सेलिब्रेशन करू शकलो नाही. आता लवकरच आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत मी एक गुड न्यूज शेअर करणार आहे. आमच्या म्हणजे स्वप्नपूर्तीचा एक व्हिडिओ असेल तो, तर नक्कीच मी तुमच्याबरोबर तोही शेअर करेल. आणि हे सगळं व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.